कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कुडाळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी ऐतिहासिक शिवकालीन घोडेबाव विहीर आहे. सध्या या विहिरीत मोठ्या प्रमाणात झाडी वाढल्याचे दिसून येत आहे. या ऐतिहासिक वास्तूच्या स्वच्छता आणि डागडुजीकडे प्रशासनानेही दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कुडाळ सावंतवाडी हा kokan पट्टा तळ kokan म्हणून ओळखला जात असे. हा तळ kokan इतका दुर्गम होता की ते पाण्यासाठी 30 ते 40 किलोमीटर लांब जावे लागत असे. हे ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी पाणी अडवा पाणी जिरवा प्रमाणे योजना राबवली. जागोजागी विहीर काढल्या आणि बांधून घेतल्या. घोडेबाव ही विहीर त्यातीलच एक. मुघलांनी तळ कोकणात आक्रमण केले तेव्हा महाराज जमतील तेवढे मावळे हाताशी घेऊन सज्ज झाले. त्यावेळी दमलेले घोडे आणि सैन्य यांना पिण्यासाठी पाणी मिळावे म्हणून ही विहीर बांधण्यात आली होती. तळ kokan पट्ट्यात ही एकच घोडेबाव आहे. अत्यंत सुंदर आणि कल्पकतेने बांधलेली अशी विहीर शिवकालीन स्थापत्यशास्त्राचा अद्भुत आविष्कार आहे. घोडेबाव विहीर म्हणजे कुडाळ शहराचे शिवकाळाशी असलेले संबंध दर्शवणारे मुख्य स्थान आहे. येथील स्वच्छता न झाल्याने पर्यटनाच्या बाबतीत सुद्धा ही घोडेबाव दुर्लक्षित राहिलेली आहे.
याला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे घोडे या ठिकाणी पाणी प्यायला यायचे आणि ह्या ऐतिहासिक स्थळाचं त्याची जोपासना करायची, त्याची निगा राखण्याचं काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं आहे आणि ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अत्यंत या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. वेळोवेळी याची आम्ही कल्पना दिली तरी त्यासुद्धा ते त्या ठिकाणी लक्ष देत नाही. वास्तविक हा परिसर संपूर्ण स्वच्छ आणि विहीरसुद्धा स्वच्छ ठेवले पाहिजे, आजूबाजूचा परिसरसुद्धा अगदी स्वच्छ राहिला पाहिजे आणि या ऐतिहासिक स्थळाचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातील, भारतातील सर्व पर्यटक या ठिकाणी येतील आणि त्यांना ह्या ऐतिहासिक स्थळाचं काय महत्त्व आहे हे त्या ठिकाणी समजेल. त्याचबरोबर बाजूला तटबंदीसुद्धा आहे, इतिहासकालीन आहे. त्या ठिकाणी सध्या ऑफिसेस आहेत. ती ऑफिसेस ती गेल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा ऐतिहासकालीन प्रदर्शन करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही भविष्यात त्या ठिकाणी विचार करणार आहोत.